वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर, ड्रायव्हर आणि ड्रायव्हर कडून भाड्याने राहायचे अग्रीमेंट सुद्धा करून घेतलं आणि त्याची किंमत होती पंच्याहत्तर कोटी रुपये.
धनंजय मुंडे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी walmik karad यांनी दहशत आणि गैरमार्गाने कोट्यवधींची मालमत्ता जमवली असा आरोप सुरेश धस यांनी केला आहे. पैठणमध्ये झालेल्या मोर्चामध्ये धस यांनी या मालमत्तांची यादीच वाचली. परळीत गांजा, वाळू, राख, भंगार, देशी विदेशी पिस्तूल याच्या विक्रीतून अवैध धंद्यांच्या माध्यमातून walmik karad याने एकट्या पुण्यात शंभर कोटींच्या वर मालमत्ता जमवल्याचा आरोपही धस यांनी केला आहे. वाल्मिक कराडच्या ड्रायव्हरच्या नावे पुण्यातील मगरपट्टा भागातील अमनोरा पार्क इथे पंच्याहत्तर कोटींचा फ्लॅट आहे असा आरोप धस यांनी केला आहे. तर पुण्यातल्याच प्रसिद्ध असलेल्या वैशाली हॉटेलच्या मागे जंगली महाराज रोडवर सात दुकानं बुक केल्याचा दावाही धस यांनी केला आहे. एका दुकानाची किंमत साधारणतः पाच कोटी असल्याचं त्यांनी म्हटलंय. यापैकी चार दुकानं ज्योती जाधव यांच्या नावावर तर दुसरा आरोपी विष्णू चाटेची मावस बहीण सोनवणे हिच्या नावावर देखील एक दुकान असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला आहे.
बरं, हे जे छोटे आका आहेत यांना दोन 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 हजार बावीस ला ईडीची नोटीस आलेली आहे. ईडीच्या नोटीसीची तारीख सुद्धा मी काढून आणली. एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली. ती का नोटीस आली? आणि आकानी माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव तालुका माजलगाव सुदाम बापूराव नरोडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन. बरं का? हे दत्ता इकडे ये रे बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊन. मौजे शेंद्रा शेंद्री तालुका बार्शी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे तिथं शेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरोडे परत दहा बारा एकर जमीन आहे. शिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे, यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळा दहा का पंधरा एकर जमीन आहे. तर सात दोन चौदा पंधरा एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव दिघोळ तालुका जामखेड. त्याला विचारलं तेव्हा तो म्हणला टोटल टेरेस मागितला होता आकानी, वरच संध्याकाळी चालणार हॉटेल टेरेस पस्तीस कोटी रुपये. तरी आमचा आका म्हणला होता पस्तीस देतो, देऊन टाक. पण तो छाजड आणि पाटील म्हणले आम्हाला नाही द्यायचं, म्हणून वाचलं, आकाच्या तावडीतून वाचलं. अमेनोरा पार्क, अँड्रोना टावर, मगरपट्टा हडपसर, इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये, पंधरा कोटी. आणि पंधरा कोटी रुपयाची त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे. ड्रायव्हर, आणि ड्रायव्हर कडून भाड्याने राहायचे अग्रीमेंट सुद्धा करून घेतले. आणि त्याची किंमत होती पंच्याहत्तर कोटी रुपये. म्हणजे ह्या दोन चौकशातच वाल्मिक अण्णा शंभर कोटीच्या पुढे गेले, म्हणजे ईडीच्या दरबारात गेले.
दोन आकांच्या जीवावर परळीमध्ये इराणी समाजाचे लोक गांजा, चरस, देशी रिव्हॉल्वर विकतात. त्याचा हिस्सा घेण्यासाठी विशेष पोलिसांची नियुक्तीसुद्धा आकाच करतात असाही आरोप धस यांनी केला आहे. या दोन आकांचे अनेक उद्योग आहेत असं सुरेश धस यांनी म्हटलंय. आता या प्रकरणामध्ये ईडी काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर walmik karad यांनी जमवलेली ही अवैध मालमत्ता जप्त केली जाते का याकडेही राज्याचं लक्ष असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.